मित्रांनो नमस्कार, सर्वांचं मी नवीन व्हिडिओ स्वागत करतो. माझं नाव दिनेश गोंधळी आणि आपण बघताय यूट्यूब चॅनल kokani farmer आणि फेसबुक पेज दिनेश गोंधळी या नावानं. मित्रांनो आपण 60 दिवसाचं चॅलेंज घेतलेलं आहे मित्रांनो, आणि 60 दिवसात कुक्कुटपालन व्यवसाय यशस्वीरित्या होऊ शकतो की नाही हे बघण्याचं काम किंवा हे करण्याचं काम आपण घेतलं आणि ते सगळ्या गोष्टी करत असताना तुमच्यापर्यंत त्याचे आलेले अडचणी आणि आलेले काही गोष्टी हा तुमच्यापर्यंत मांडण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी यूट्यूबच्या किंवा फेसबुकच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत करत आहे. मित्रांनो तुम्ही बघताय माझ्याकडे 3 पिलकर्णी आहे, आपण म्हणतो आमच्याकडे पिलकर्णी म्हणतो आपण मित्रांनो, त्या व्यवस्थित खात आहेत वगैरे. तुम्ही मागच्या व्हिडिओत मी सांगितलं होतं तुम्हाला की पिलकर्णी म्हणजे पिल्लांची जोपासना किंवा संगोपन हे कुक्कुटपालन व्यवसायामध्ये खरंच खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो, आणि ते करणं गरजेचं आहे. जर तुमची पिल्लं काही 1-1.5 महिना तुम्ही काळजी घेतलात तर तुम्हाला बऱ्यापैकी 50% काम हे तुमचं मित्रांनो कुक्कुटपालन व्यवसायामध्ये होऊन जातं. मित्रांनो आजचा विषय आहे मित्रांनो, परसबागेमध्ये जर कुक्कुटपालन व्यवसाय करत असाल तर त्या परसबागेतील व्यवसायासाठी किंवा कुक्कुटपालन व्यवसाय चालू करण्यासाठी अत्यावश्यक गरज म्हणजे ज्या कोणत्या कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत मित्रांनो, हा विषय आज आपण घेतोय मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. परसबागेतील कुक्कुटपालन व्यवसाय करण्यासाठी जो पहिली गोष्ट गरजेची आहे तुमच्याकडं म्हणजे आवड. मित्रांनो तुमच्याकडं जर आवड असेल, पक्ष्यांबद्दलची जे आपुलकी असेल, जेव्हा पक्ष्यांच्याबद्दल तुम्हाला प्रेम असेल कुक्कुटपालन व्यवसायात हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि घरातून थोडाफार तरी सपोर्ट पाहिजे मित्रांनो, ही पहिली गोष्ट असणार आहे. कारण का कुक्कुटपालन म्हणण्यापेक्षा ज्या कोंबड्या आपण गावठी कोंबड्या सांभाळतो त्या जेव्हा परसबागेत आपल्या घरासोबत भोवती सोडतो त्यावेळी त्या विष्ठा करतात, म्हणजे शीट असते मित्रांनो. ते अगदी तुमच्याकडं घर छोटं असेल, तुम्ही तुमचा परिसर परसबागेतील परिसर कमी असेल तर त्यांचा वावर हा घरात किंवा तुमच्या अंगणात होत असतो आणि त्यांची विष्ठा ही अंगणात किंवा घरात ही सारखी होत असते. ती सगळी गोष्टी ॲक्सेप्ट करणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. पहिली गोष्ट तुमची, तुम्हाला त्या पक्ष्यांबद्दल आवड असणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला घरातून सपोर्ट असणं मित्रांनो तेवढंच गरजेचं आहे. कारण का जर सपोर्ट नसेल तर तुम्हाला विरोध असेल तर मित्रांनो तुम्हाला कुक्कुटपालन व्यवसाय किंवा परसबागेतील कुक्कुटपालन व्यवसाय करणं शक्य होणार नाही मित्रांनो. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, तुमच्याकडं कुऱ्हाडा असणं गरजेचं आहे.
तुमच्याकडं
म्हणजेच काय, तुमच्याकडं पिंजरा किंवा जी डाळगी म्हणतो आमच्याकडं डाळगी किंवा त्याला शिडपी म्हणतात मित्रांनो, ती असणं गरजेचं आहे. पारंपरिक पद्धतीत जे लोकांकडं पहिल्यापासून आहेत ती शिडपी किंवा ती तुम्हाला मिळून जातात, 200-300 रुपयात ती मिळून जातात मित्रांनो. ती शिवून घ्या किंवा बनवून घ्या. आणि जर तुमच्याकडे बजेट चांगला असेल तर मित्रांनो तुम्ही एक पिंजरा बनवा, 5-6 हजारात होऊन जातो बेस्ट पिंजरा, जाळीचा किंवा लोखंडी पिंजरा.
त्याच्यात आपल्याला पक्षी संध्याकाळचे ठेवता आले पाहिजेत, निवाऱ्याचे राहिले पाहिजेत मित्रांनो. तिसरी गोष्ट आहे मित्रांनो. चौथी गोष्ट असणार आहे मित्रांनो, तुमच्याकडं पक्षी असणं पण तेवढंच गरजेचं आहे मित्रांनो. नाही तर सर्व पिंजरा केलात, खुराडे आणलात, पण पक्षी नसतील तर ते पक्षी घ्या मित्रांनो. सुरुवातीला तुम्ही 2 पक्षी घ्या आणि 2 पक्ष्यांपासून सुरुवात करा मित्रांनो. सुरुवातीला चौथी गोष्ट म्हणजे खाद्य. खाद्याचं सध्या तरी तुम्ही तेवढंसं लक्षात नाही दिलात तरी चालेल किंवा लक्ष नाही दिलात तरी चालेल, कारण का खाद्यासाठी तुम्हाला परसबागेतील गोष्टी होऊन जातात. म्हणजे तुमच्याकडे खरकटं असेल ते असतं, धान्य असतं, ह्या गोष्टी 3-4 पक्ष्यांना तुम्हाला परसबागेतल्या कुक्कुटपालन व्यवसायासाठी बेस्ट आहे. परंतु तुम्हाला अजूनच त्याच्यावर जर फोकस करायचा असेल किंवा लक्ष टाकायचं असेल तर थोडंफार खाद्य तुम्ही घ्या poultry तलं विकत, थोडंफार त्यांना सकाळचं 100 ग्रॅम, संध्याकाळचं 100 ग्रॅम दिलात तरी खूप होईल. तुम्ही मला मॅसेज करा, सॉरी कमेंट्स करा, मॅसेज म्हणतो मी, कमेंट्स करा. आपण खाद्याचं नियोजन कसं असतं ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि पाचवी गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुमचं एकंदरीत परिसर हा कंपाऊंड असेल तर अतिउत्तम असणार आहे मित्रांनो. कारण का पावसाळी खूप त्रास होतो आपल्याकडं, मुगूस असेल, बाकीच्या गोष्टी असतील किंवा इतर गोष्टी असतील, त्यांच्यापासून त्रास होऊ नये म्हणून तुमच्या घराभोवती कंपाऊंड असणं गरजेचं आहे. कंपाऊंड नसेल तर तुम्ही एकंदरीत कोणतरी मनुष्य किंवा घरातील एक व्यक्ती आपल्या पक्ष्यांवर लक्ष ठेवू शकतो असे तरी, म्हणजे आजी आजोबा असतात मित्रांनो, बऱ्याचदा कोकणात तरी असतातच असतात. आमच्या कोकण भागा पट्ट्यात घरी आजी आजोबा हे दोघं असतातच असतात. तर त्यांना जरी सांगितलं दिवसभर, आणि त्यांना आवड असते मित्रांनो, ह्या गोष्टी गरजेच्या आहेत मित्रांनो. बघा अजून काही गोष्टी असतील त्या मला कमेंट्स करा, आपण त्याच्यावरती लक्ष देऊ आणि एकत्र मिळून आपण कुक्कुटपालन व्यवसाय जो शेतीपूरक व्यवसाय म्हणून संबोधला जातो त्याला एक कुठच्या तरी वेगळ्या स्वरूपात बिझनेसमध्ये कन्वर्ट करू मित्रांनो, आणि चांगलं उत्पन्न किंवा चांगला नफा कसा मिळवता येईल ह्या दृष्टिकोनातून मित्रांनो एकंदरीत आपण सगळ्या गोष्टी शिकू, अभ्यास करू आणि त्या आपल्या सगळ्यांच्या म्हणजे आपण जीवनात म्हणूया किंवा ज्या रोजच्या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये आणूया आणि चांगला नफा मिळवून देऊ. म्हणजे ज्याला आपण पूरक व्यवसाय म्हणत होतो कुक्कुटपालन व्यवसाय, त्याला एक वेगळं स्वरूप, वेगळं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. आजची व्हिडिओ ही छोटीशी होती, परसबागेतील काय काय गोष्टी गरजेच्या आहेत, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं ह्या आम्हाला कमेंट करून सांगा. आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिली गोष्ट सबस्क्राईब करा मित्रांनो. काळजी घ्या, धन्यवाद.